रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, बीडमध्ये मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करण्यात येत आहे आणि हे अत्यंत निषेधार्ह आहे. आणि जरी मनोज जरांगे पाटलांनी सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतली असली तरी मनोज जरांगे पाटलांना ती भूमिका घेण्याचा अधिकार नाही का, हा प्रश्न मी विरोधकांना विचारत आहे. मित्रांनो, प्रत्येकाला भूमिका घेण्याचा अधिकार आहे. एखादं सरकार जर आपल्याला आवडत नसेल, त्याचे विचार आवडत नसतील, त्याची भूमिका आवडत नसेल, त्याची कार्यपद्धती आवडत नसेल तर आपल्याला विरोध करण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि जर अशामध्ये मनोज जरांगे पाटलांची भूमिका उघड असो किंवा अप्रत्यक्ष असो किंवा प्रत्यक्ष असो, भूमिका कसलीही असो, त्यामध्ये ती भूमिका मांडण्याचा अधिकार मनोज जरांगे पाटलांना संविधानाने दिलेला आहे, लोकशाहीने दिलेला आहे आणि हा अधिकार काढून घेण्याचा प्रयत्न बीडमध्ये आता केला जात आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जर प्रशासन किंवा येथील यंत्रणा जर काम करत असेल, अशा पद्धतीने जर यंत्रणा राबवत असाल तर मित्रांनो हे अत्यंत निषेधार्ह आहे, हे कसलंही समर्थनीय नाही. मित्रांनो, जातीय अस्मिता असणं काहीही गैर नाही, परंतु त्याला मर्यादा हवी. आपल्या जातीच्या उमेदवाराला विरोध केला म्हणजे तो वाईट, तो आपला दुश्मन, ही जी भावना लोकांच्या मनामध्ये रुजलेली आहे ही अत्यंत वाईट भावना आहे. मित्रांनो, मुळात आज विज्ञानाच्या तंत्रज्ञानाच्या काळामध्ये, आधुनिक युगामध्ये आज भारताला स्वातंत्र्य भेटून 75 वर्ष झाल्यानंतर जात धर्म या पलीकडे आपण विचार करणं गरजेचं होतं. आपण विकास, मानवता या दृष्टिकोनावर विचार करणं गरजेचं होतं, यावर चालणं गरजेचं होतं, यावर चालणं अपेक्षित होतं, परंतु प्रत्यक्षामध्ये उलटं घडत आहे. आणि मित्रांनो, याचा विचार सर्व लोकांनी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, बीडमध्ये लोकांच्या जातीय भावना तीव्र झालेल्या आहेत आणि याला आवर घालणं गरजेचं आहे. सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर वेगवेगळ्या माध्यमातून आक्षेपार्ह लिखाण केलं जात आहे आणि अशा लिखाण करणारावर पोलीस कार्यवाही का करत नाही? मग तो कोणताही असो, माझ्या जातीचा असो किंवा कोणत्याही जातीचा असो, असं जर जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य जर कोणी करत असेल तर अशांना आळा घालणं हे कोणाचं काम आहे? खास करून मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली त्यावरून अनेकांचा जळफळाट सुरू आहे. मित्रांनो, त्या सर्वांना माझा प्रश्न आहे की मनोज जरांगे पाटलांना ही भूमिका घेण्याचा अधिकार नाही का? बरं मित्रांनो, कायद्यामध्ये, संविधानामध्ये असं कुठं लिहिलं आहे का की मनोज जरांगे पाटलांनी नाव घेऊनच विरोध केला पाहिजे? मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की मी कोणत्याही पक्षाला समर्थन देणार नाही आणि असं असताना सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतली आणि असं असताना अप्रत्यक्षरित्या तुम्हाला अशी भूमिका घेता येणार नाही असं कुठं कायद्यामध्ये, संविधानामध्ये लिहिलेलं आहे का? आणि जर असं असेल, जर संविधानाने तो त्यांना अधिकार दिला असेल तर त्या अधिकारावर गदा आणण्याचं काम तुम्ही करत नाहीत का? हा आमचा आजचा खरा प्रश्न आहे. मित्रांनो, या सर्वावरचं तुमचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.